9,000 रुपयाक सहा. त्या कांडाला लावर तुझ्या माशाकनी.
Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर शुभ सकाळ मित्रमंडळी. तर आज आहे संडे आणि झाले 2-4 दिवस गावावरून आलो आहे. तर पाठीमागे आपण काजूची भाजी केली, भरपूर मजा आली खायलासुद्धा. तर आज संडे आहे, भरपूर दिवस झाले, 10-15 दिवस झाले आपण म्हावरा काय खाल्लेला नाही आहे. आणि कोकणी माणूस असल्यामुळे आपल्या काय म्हावऱ्याशिवाय जेवण जात नाही. त्यामुळे आज संडे आहे, आपण जातो आहे मालाडच्या फिश मार्केटला. बघूया काय भेटते मच्छी, ती घेऊन येऊया, बनवूया मस्तपैकी. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर रविवार आहे आणि रविवार इकडं गाजताय बघा केवढा जोरात. लोका किती आहेत ती बघा. इकडे साईडला बांगडे आहेत सगळे. कसे आहेत पापलेटा?
सगळी 3,500.
3,500. आणि हलवा? येते जरा फिरून तिकडं, आधी बघते मार्केट कसं आहे त्या. इकडं बघा, भरपूर मोठी मोठी मच्छी आहे. इकडे सगळी छोटी मच्छी आहे बघा, मांदेली, प्रॉन्स वगैरे, बोंबील वगैरे सगळे आहेत. आपल्याला त्या साईडला जायचं आहे, कारण काय तिकडं मोठी मच्छी भेटत आपल्या. इकडे प्रॉन्सच्या कशा लाईनी लागलेल्या आहेत त्या बघा. बांगडा बघा केवढं मोठं आहेत ते, भलं मोठं बांगडं आहे. या साईडला बघा केवढं भलं मोठं मासं आहेत. दादा, कैसा आहे पापलेट? कैसा है?
9,000 का छः.
न
9,000 का छः.
<laughs> मस्ती कर रहे हो क्या? हा, 9,000 रुपयाक सहा. त्या कांडाला लावर तुझ्या माशाकनी. दादा, कशा दे पापलेट?
3,500 का दो पीस.
3,500 रुपये दो. सोना लावला नाही की काय बघते आधी जरा परतून बिरतून. 3,500 रुपयात दोन बोलताय आहे. इकडं मोठी मोठी मच्छी आहे, पण बघून मला डोळा फिरवडलं. ये मावशी, कसा देतो? एकच हवाय माका एक.
एक आहे 1500ला दोन आहे, 1500ला जोडी आहे.
हे 1500 रुपये. 15 घेऊचा आहे माका या मोठा, पण तू 1500 बोलून माका हलवलंस, माझी जमीन हलली.
आपल्याकडे बघ, जमीन आली काय? 25 लाख सांगितले, जमीन आला.
25 लाखच आहेत माझ्यासाठी ते. हा, असू दे, चौबर असून दे, बरोबर बोलले.
2 किलोचा एक पीस पीस बघ, हे बघ, इकडे बघ, उचलत पण नाही हाताने, माल बघ.
सोना भरलंच की काय आतमध्ये?
सोनं खाशील, सोनं खाणार आहे काय भाऊ?
देव तुला.
नको माका एवढा 2500 रुपयाचा नको आहे गे बाबा, एवढा नको माका, वालाक लागेन मी.
2300ला देव. 2300 देते, 2300. 2300 देते. लास्ट किती देणार?
नको नको,
हे बघ इकडे ये.
मी बोलले तेवढाच देणार.
लास्ट.
मी 1500 रुपये बोलले.
ए दादा, पैसे नीट बोल.
मित्रांनो, हा 1500 रुपयाचा पापलेट मी सांगतोय, 2500 रुपये सांगून माका हलवला ना तिनं.
2ला देव.
नको, 2000 पण नाही.
लास्ट किती देणार?
नाही, 1500च देणार, एकच भाव.
एकच भाव. कोणी नाही करत.
मी तेवढंच घेऊन आले खिशातनं.
तुला 1800 देते.
नाही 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 नाही, नको नको.
पहिली बोनी आहे, इकडे ये. बोनी नाही केली दादा, आम्हाला पण कंटाळा ते गिराक नाही म्हणून.
हा फूट हा गिरायक नाही म्हणून काय आला?
नाही, आज गिराक नाही, उपास आहे ना. ते 2500 एक कमी नाही दे.
जरा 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 ताजा आहे ना.
अरे जीव बी नाही गेला भाऊ, धर ताजा तो.
तर मावशे 7 किलोचा पापलेट आणले, तर कापून दे मागा चांगल्यापैकी, समजला काय? तर मित्रांनो, हा बघा मस्तपैकी ताजा फडफडीत आपण घेतला वा सरगो, आपण त्याला पापलेट पण बोलतो. तर घेतो मावशीकडनं कापून मस्तपैकी. चांगला का बा, जास्त जाड जाड खुटा करू नकोस. या साईडला बघा एवढी मोठी गाबोळी भेटली आपल्याला. आणि मावशे बरोबर का बा, भाजू गावी तव्यावर चांगली. हा पीस बघा केवढा मोठा आहे. तर मित्रांनो, मावरा घेतली आणि सरळ घरात आलंय आणि धुवून घेतला मस्तपैकी. खुटा बाग असली पापलेटाची आहेत. आपल्या गाबोळी पण भेटलं त्याची. ही बघा केवढी मोठी गाबोळी आहे ती बघा. तर पटापटा मीठ वगैरे लावून घेऊया, मॅग्नेशन करून घेऊया. तर आधी टाकला नाही मीठ. आज मजा येणार आहे खाऊ. किती रुपयाचा घेतले असेल सांग?
हजारचा.
1000? 1000 रुपयाचा पापलेट भेटता. 2000 सांगत होती, 1500 रुपयाचा पापलेट घेतला येऊ. अस्सल 500च्या 3 नोटा दिले करकरीत. आणि ताजा भेटलाय मित्रांनो आपल्याक. ह्या बघा कसला मस्त फकफकीत आहे ताजो, म्हणून घेतले पटकन. 3000ची 2 सांगत होती, 3200ची. म्हणजे माका एकच हवा आहे, एकच खाऊचा आहे दानभर काय तर बस झाला.
लय महाग सांगत होते मच्छी, भरपूर महाग होते आज मच्छी, महाग आहे थोडी. तर आपण ही भाजायची आहेत पापलेटाची खुटा आणि मांदेली घेतली इकडे, ही बघा. तर ही आपल्याला मांदेलीचा सार करूचा आहे. मांदेलीचा सार सर्वात भारी लागतात, त्यामुळं आज बोललो मांदेलीचा सार बनवूया आणि पापलेटीची खुटामधले भाजूया चरचरीत तेलात. ही बघा मांदेली एवढी आहे, भरपूर भेटली मांदेली. ही बघा, ही 50 रुपयाची मांदेली भेटली. तर थोडीशी आपल्याला सारात टाकायची, ही पण थोडीशी भाजू. पण मेन आपला हत्यार इकडं आहे खाऊचा, पापलेटाची खुटा. आपण आता मीठ लावून घेतला हो याच्यात आणि आता घेता वा आला लसूण पेस्ट लावून, मस्तपैकी आला लसूण पेस्ट लावून घेऊया. तर मस्तपैकी आला लसूण पेस्ट लावून घेऊया याच्यावर चरचरीत. तेलात भाजूचे आहेत, त्यामुळे चांगला लावून देत गो मीठ आणि मसाला वगैरे. आला लसूण पेस्ट लावला वा, 1-2 मिनटं ठेवूया का थोडा ना, 2-3 मिनटं मुरून देत जरा, मीठ जरा चांगला लागून देत. खुटा केवढी मोठी दिसतात ती बघा मित्रांनो, अस्सल एक खूट दिसत आहे. एक खाल्लं तरी जीवाक समाधान वाटत एवढा मोठा खूट आहे बघा. एका खुटानं जीवाक समाधान वाटत एवढा मोठा आहे. मित्रांनो 5 ते 6 मिनटं झाली आहेत मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावल्यानंतरला. आणि आता आपण टाकतो याच्यात अगूळ. तो आहे गावठी बनवलेला, रतांब्यापासून बनवलेला गावठी अगूळ आहे. कलर बघा अगूळचा मस्त. अगूळ लावल्यामुळे मच्छीला वेगळी टेस्ट येते. सरकत आहे.
आगुळपेक्षा पण चिंचेचं पाणी लावलं आणि मस्त होतं.
हां, अगूळपेक्षा चिंचेचं पाणी चांगला. जसं तसं तुम्ही जसं वाटेल तसं तुम्ही लावा.
<laughs>
<laughs>
भन्नाट मच्छी होती चिंचेचं पाणी लावून.
चिंचेच्या पाण्यात सुद्धा. अगूळ लावून झाला आहे आणि आपण टाकतोय आता हळद. मित्रांनो ही गावठी घरगुती हळद आहे आणि हळदीचा कलर बघा, पूर्ण नॅचरल गावची हळद वाटून औषध पाठवून दिला नाही. त्यानंतर आपला मालवणी मसाला जो घरगुती मसाला बनवलेला आहे आपण, हा बघा घरगुती मालवणी मसाला. झणझणीत टाक गो, कमी टाक, जास्त भरपूर तिखट आहे मित्रांनो.
लाल भडक होती बघा कशी कुठं आता कशी लाल भडक होत ती बघा. मसाला लागून देतात ती चांगला. या साईडला इकडं मांदिली पण आहे बघा, सारा ठेवचे. एका पण थोडीसा मीठ लावून ठेवला भाव, डायरेक्ट एका सारात टाकायचं आहे. तर मित्रांनो बघा मॅग्नेशन पूर्ण झालं आहे करून आणि पापलेटची खुटा बघा कसली लाल फकफकीत झालेत मस्तपैकी. हे बघा एक माझ्या मनगडाच्यापेक्षा बाहेर जात आहे बघा. तर हे बघा थोडा वेळ ठेवूया आणि त्यानंतरला भाजून घेऊया.
तर मित्रांनो मच्छी मॅग्नेशन करून झालेली आहे आणि आपण आता पहिला कालवण बनवतो आहोत. आणि आज कालवण बनवायचं आहे आपल्याला मांदिलीचा मस्तपैकी. इकडं कालनासाठी आपण वाटण पण रेडी करून ठेवलं ना, कलर बघा असा मस्तपैकी आला आहे. तर कालनात टाकूचे आहे लसूण आणि मांदिली आणि हा मसाला. तर तेल पण टाकला आहे. तर सुरू करूया. दे फोडणी चरचरीत. का टाकलं राई टाकले.
राई, लसूण.
काय काय जण बोलतात राई टाकत नाही, पण आमच्यात आम्ही राई टाकतो. तर भरपूर जणांचे कमेंट होते की राई वगैरे टाकत नाही कालवणात.
एका जरा आता उकळ येऊन देत नाही थोडा, नंतर पाणी टाकशील ना. तर मस्तपैकी कालना उकाळ आला आहे आणि आपण आता मांदेली टाकून घेऊया. आज मांदेलीचा सार आहे, मांदेलीचा सार एक नंबर होतो म्हणून बोललो आज मांदेलीचा सार बनवूया. आणि इकडं बघा खुटा बघा कसली मस्तपैकी लाल झालेली आहेत, चांगल्यापैकी मॅग्नेशन झालं आहे. आणि या साईडला आपण रवा वगैरे रेडी करून ठेवला आहे भाजण्यासाठी. तर मीठ टाकून घेऊया याच्यात कालनात. आणि आता खुटा भाजूचे आहेत मस्तपैकी तेलात. किंवा इकडे तवा पण ठेवला होता आपशी. या साईडला रवा आपण रेडी करून ठेवला आहे, याच्यात टाकलाय पीठ टाकलाय तांदळाचा आणि मीठ टाकलाय आणि रवा आहे. तर घे ते तवा पण मस्तपैकी तापला आहे. इकडं उकळताय बघा असला कालान. कोटिंग करून घेऊया चांगल्यापैकी खुटांची. 2-3 तरी राहतील ना, 3-3 राहतील.
हम्म.
हां
एक 2-3 खुटा मस्तपैकी कोटिंग करून घेऊया आणि नंतरला भाजूया. तर मित्रांनो तेल पण टाकलाय, तेल तापलाय बघ असला. तर आता आपण इथं 4 खुटा कोटिंग करून घेतला भाव, ही पहिली भाजून घेऊया.
ओके
4 राहतील, तीनच राहतील, तीनच रावली, तीनच रावली मित्रांनो एवढ्या मोठ्या तव्यावर.
मॅच आहे लावलाच की नाही तो?
विचार करा केवढी मोठी खुटा आहे ती बघा.
आणि दुसऱ्या टीम मध्ये दुसरा तो कोण तो? केशव. केशव मॅच बघ, मॅच बघ. तरी पण
तर या साईडला बघा कालना पण उकळ आली आहे मस्तपैकी, म्हणता पिवा माका लवकर लवकर उतरावा. आणि <laughs> तर याच्यात टाकता बाबा मी आता कोकम, कोकम टाकून झालाय. आणि इकडं बघा पापलेट आपण भाजलेत, तुकडं कसं भाजलेत ते बघा. कोटिंग बघा एक नंबर झाले कोटिंग ना, मस्त कोटिंग झाली बघा.
सगळं लावायला
या साईडला पण आपण अजून थोडीशी कोटिंग करून घेतला भाऊ. तीन तुकडं, तीन तीन तुकडं ठेवचे, अजून इकडं भरपूर भाजूची आहे. तर मित्रांनो हे बघा 3 कुटा मस्त भाजून काढला भाव. आणि ह्या साईडला बघा परत तीनच कुटा, तीन तीनच कुटा राहतात आहेत. परत 3 कुटा टाकला भाव. कालान आपल्याकडं मस्तपैकी कलर कसला आलाय बघा, रेडी झालाय. तर चला अजून भरपूर बाजूची मच्छी बघा, कोटिंग करून घेतो फटाफट फटाफट आणि भाजून घेतो भाव. याच्या म्हणून कोटिंग करून ठेव थोडीशी, है ना.
हम्म.
कोटिंग मस्त होते हे बघा, कोटिंग बघा. मित्रांनो आपली फायनली मच्छी भाजून झालेली आहे. आणि या साईडला बघा पापलेटाची कुटं आहेत, या साईडला मांदेली भाजला भाव. तर जेव बसला भरपूर लेट झाला आहे आता, आणि आपण आता बसलो जेवायला. तर आपली डिश पण इथे रेडी आहे बघा. या साईडला आहे आपले पापलेट आणि कांदा आहे, सार आहे मांदेलीचा आणि राईस आहे. तर या जेवायला तर यावा मित्रांनो.
सुपर डुपर झाले, एक नंबर. मावळा खाऊची मजा मित्रांनो एक नंबर असते. आणि कोकणातले मसाले ते टाकून बनवले झालेली मच्छी एकदम झकास. तर मित्रांनो आता घेतो जेवण, भरपूर लेट झाला आहे, वाजल्यात बरोबर 1:45. तर भरपूर मोठा पण ब्लॉग झाला आहे. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.